जत तालुक्यात आमदार गोपीचंद पडळकर आणि माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्यात शाब्दिक चकमक रंगली आहे. सुरेशराव शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट नेते, यांनी पत्रकार परिषदेत पडळकरांच्या अलीकडील विधानांवर टीका करत जातीयवादाचा आरोप लावला आहे. शिंदे यांनी म्हटले, हिंमत असेल तर उसाच्या गाड्या अडवा आणि वाढत्या वादांऐवजी विकासाकडे लक्ष देण्याचा सल्ला दिला. शिंदे यांनी म्हटले की आमचं लक्ष शेतकरी आणि विकासावर आहे, वाद नव्हे, काम हीच आमची ओळख आहे. ऊस वाहतुकीत अडथळा येऊ देणार नाही, जनता आमच्यासोबत आहे.
आज आपण एवढ्यासाठीच पत्रकार परिषद घेतली. आमदार गोपीचंद पडळकर जे बिनबुडाचे आरोप करायला लागले, लोकांच्या जो संभ्रम निर्माण करायला लागलेत, लोकांचा संभ्रम दूर व्हावा हा दूर दृष्टिकोन ठेवून आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली. या तालुक्यातील शेतकऱ्यांनी म्हैसाळच्या जुन्या योजनेत पस्तीस टक्के सिंचनाखाली आलेला आहे. कर्नाटकमधनं आज उमदीपासून सुसला, सोनलगी, बालगाव, हळीपर्यंत, परत मोठेवाडी या भागात ही कर्नाटकमधनं सोडलेलं ओव्हरफुलचं पाणी आमच्या तालुक्यात आल्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलेलं आहे. आज निश्चितपणानं चार साडेचार टन मेट्रिक टनाचं गळप या कारखान्यात झाला आणि या कारखान्याचा बॉयलरही पेटलेला आहे. आज शेतकऱ्यांनी कष्टानं उभा केलेला ऊस या कारखान्याला आला पाहिजे ही शेतकऱ्यांची रास्त भावना आहे. परंतु आमदार गोपीचंद पडळकर या शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम करायला लागले हे अतिशय चुकीचं. तुम्हाला जनतेनं एवढ्यासाठी निवडून दिलाय की या तालुक्याचा विकास करा. तुम्ही जर विकास केला तर आम्ही निश्चितपणानं तुमचं कौतुक करू, परंतु गोरगरीब शेतकऱ्यांना उभा केलेला ऊस मी कारखान्याला येऊन देत नाही, कारखान्याचं बॉयलर पेटून देत नाही, ही जी तुम्ही बोलायला लागला ही अतिशय चुकीचं आहे. कारखान्याचा बॉयलर तर पेटलेला आहे, तो आज काही विषय नाही. तुम्ही जुनं उकरून काढायला लागला, कारखान्याचा लिलाव कसा झाला? अहो त्यावेळेला डीसीसी बँकेने या कारखान्याचा लिलाव काढला, राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली. त्यावेळेला आपण कुठे गेला होता? आज तुमच्या तालुक्यातला नागावडी कारखाना असेल, तो खाजगी मालकीचा आहे काय? तो शेतकऱ्याच्या शेतकरी सभासदांचा कारखाना होता. आज त्याची काय अवस्था आहे, का बोलत नाही तुम्ही त्याच्या विरोधात? आज आटपाडीचा कारखाना शेतकरी सभासदांचा कारखाना बंद आहे.
मग तुम्ही भाजपची टुमकी वाजवताय, मग का आटपाडीचा कारखाना चालू करत नाही? आज जतमध्ये येऊन जर तुम्ही वेश फेरायचं काम करत असाल हे चालणार नाही आहे. तुम्ही म्हणताय आम्ही ऊस येऊन देणार नाही, तुमच्यात असेल हिंमत तर ऊस आणून दाखवा, आम्ही त्याच पद्धतीने तू उभा राहू. तुमची ही जी भाषा चालल्या ही अतिशय वाईट आहे. तुम्ही मला विकासासाठी निवडून दिलेला आहे, तुम्ही निश्चितपणाने या तालुक्याचा विकास करा, परंतु आमच्या लोकालोकात भांडणं लावायची. हा तालुका अतिशय शांततामय असलेला हा तालुका आहे. इथं जातीवादाचं राजकारण कधी आतापर्यंत झालेलं नाही. सर्व समाविक मंडळी आम्ही एकत्र येऊन राजकारण करतोय आणि तुम्ही बाहेर गावाहून येऊन इथं जर जातीचं राजकारण पेटवत असाल तर यापुढे आम्ही ते खपवून घेतलं जाणार नाही. म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की या तालुक्याचा विकास करा. विकास सोडून जर का दुसरं तुम्ही पेटवापेटवीचं काम करत असाल तर निश्चितपणानं जशा तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ. तुमच्या जर हिंमत असेल तर कारखान्याचं गळं वाढवून दाखवा, आम्ही तिथे येऊन उभा राहू. कुणात किती जमा काय जमायचे आम्ही निश्चितपणानं जनतेला दाखवू. हा शेतकऱ्यांचा कारखाना त्या नागेवाडीचा गेला, तिथं बोलत नाही तुम्ही. महाराष्ट्रातले असे किती कारखाने गेले त्याच्यावरती बोलत नाही. आणि या दुष्काळी तालुक्यातला जो कारखाना आहे, जो शेतकरी इथं आणून ऊस घालतायत, ते जो ऊस अडवण्याचं काम तुम्ही जर केला तर हे पाप तुम्हाला हे तालुका कधी सहन करणार नाही. म्हणून गोपीचंद अजून आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्या ज्या भानगडी करायला लागलाय, हे जे लोक सवंग लोकप्रियतेसाठी हे जे स्टेटमेंट करायला लागलाय की या पुढच्या काळात कृपा करून बंद करा.
Bureau report, S B N Marathi, Jat.